सांगितलेल्या टिप्सप्रमाणे आणि कृतीप्रमाणे जर तुम्ही लोणचं तयार केलं तर तुमचं लोणचं 2 वर्षापेक्षा सुद्धा अधिक टिकेल, त्याला बुरशी वगैरे काहीही लागणार नाही. लोणच्याची कैरी घेताना कडक कैरी निवडून घ्यायची आणि गावरानी गावठी कैरी घ्यायची. कैरी प्रथम पाण्यामध्ये टाकून ती स्वच्छ धुवून घ्यायची, त्याचं चीक वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचा आणि कापडाने ती स्वच्छ पुसून घ्यायची. नंतर ती कैरी फोडून घ्यायची आणि फॅनखाली जवळजवळ 4 ते 5 तास वाळत घालायची. त्यानंतर कैरी सुकेपर्यंत आपण लोणच्याचा खार तयार करून घ्यायचा आहे. खार कसा करायचा, त्याचं प्रमाण काय घ्यायचं, तर 4 किलो कैरीसाठी 400 ग्रॅम मोहरीची डाळ घ्यायची, 1.5 वाटी मीठ घ्यायचं, 4 पोहा चमचे हळद, 2 चमचा मेथीचे दाणे, धणे 4 पोहा चमचे, हिंग, लवंग 20, मिऱ्याचे दाणे 20, अंदाजपंचे असे घ्यायचे. तिखट जवळजवळ 2 ते 2.5 वाटी घ्यायचे. आणि रेडीमेड एक असं लोणच्याचं पाकीट मसाला मिळतो तयार, म्हणजे रामबंधू मसाला किंवा बेडेकर मसाला, तो तुम्हाला जो आवडेल तो मसाला एक पाकीट घालायचा त्याच्यामध्ये, म्हणजे लोणच्याची चव वाढते. याप्रमाणे हे लोणचं आपण तयार करायचं आहे. तर तेल कोणतं वापरायचं, तर शेंगतेल हे लोणच्यासाठी चांगलं असतं. शेंगदाण्याचं तेल जवळजवळ 1 ते 1.5 किलो म्हणजे 1 ते 1.5 पिशवी अंदाजपंचे शेंगदाण्याचं तेल 4 किलोसाठी लागतं. किंवा अगदी सोपं म्हणजे काय, तर लोणच्याच्या वरती थोडंसं तेल येईल असं इतपत तेल आपण घालायचं आहे. म्हणजे वरती जवळजवळ 1 पेर तेल हे लोणच्याच्या वरती राहील एवढं तेल लोणच्यासाठी वापरायचं आहे. त्यामुळे काय होतं, लोणचं हे छान प्रकारे टिकतं, त्याला बुरशी वगैरे येत नाही. त्यामुळे अशा प्रकारचं लोणचं तयार करायचं आहे. आणि फोडी कडक राहण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडासा साखरेचा वापर करायचा आहे. म्हणजे लोणचं तयार करताना त्याच्यामध्ये आपण जवळजवळ अर्धी वाटी साखर घालायची. त्यामुळे काय होतं, लोणचं हे फोडी ज्या असतात त्या फोडी अशा कडक राहतात आणि लोणचं हे टिकून राहतं. आणि जर तुम्हाला गोड लोणचं हवं असेल, तुम्हाला त्याच्यामध्ये जर गूळ टाकायचा असेल तर 4 किलोला जवळजवळ 3 वाटी 3.5 वाटी गूळ आपण त्याच्यामध्ये घालू शकतो. पण हा गूळ केव्हा घालायचा, तर ज्या वेळेला आपलं तेल गरम असतं तेव्हा गरम तेलामध्ये हा किसून घेतलेला गूळ घालायचा. म्हणजे तो गूळ जरा तेलामध्ये थोडासा विरघळतो. किंवा आपण हा मसाला जेव्हा तयार करतो त्या मसाल्यामध्ये आपण जे गरम तेल वापरतो तो मसाला कालवताना त्यावेळेला त्या गरम गरम तेलामध्येच तो गूळ वापरायचा, म्हणजे गूळ हा वितळतो, लोणच्याला फेस वगैरे येत नाही. लोणचं जेव्हा आपण भरणीमध्ये भरतो त्यावेळेला बरणीत भरताना बरणीच्या ह्या आजूबाजूला असं असं हिंग लावून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं की लोणच्याला बुरशी येत नाही. लोणच्याच्या वरती एक पातळ असा रुमाल बांधून घ्यायचा आहे, त्यामुळे हवेशीर लोणचं राहतं आणि लोणचं हे टिकून राहतं. दुसरं म्हणजे दिवसातनं नवीन नवीन आपण लोणचं टाकतो त्यावेळेला दिवसातनं एकदा तरी हे लोणचं खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे ते तेल त्याच्यावरती व्यवस्थित राहतं. लोणचं तयार करताना पाण्याचा हात अजिबात बरणीला किंवा कुठल्याही साहित्याला लागता कामा नये, ही काळजी घ्यायची. साधारण लोणचं तयार करताना मी शेंगतेलाचा वापर करते, शेंगदाणा तेल. 3 ते 4 किलो लोणच्यासाठी 1.5 किलो तेल लागतं. आता हे लोणचं गोड आणि आंबट ह्या पद्धतीने पण करतात, म्हणजे काही जण त्याच्यात गुळाचा वापर करतात किंवा काही जण साखरेचा. तर जर तुम्हाला लोणच्यामध्ये गुळाचा वापर करायचा असेल तर 3 किलोसाठी 3 वाट्या गूळ पक्व झाली पाहिजे, म्हणजे त्याच्यावरती असा बाठा असा पक्का तयार झालेला पाहिजे. आणि त्याच्यावरती हे जे साल आलेलं असतं, हे साल कागद असा कागदासारखं हे काढून टाकायचं आहे. पूर्ण कैरी अशी छान स्वच्छ साफ करून घ्यायची. हे बघा, असा पेपरसारखं आलेलं असतं वरती, हे सगळं काढून टाकायचं आहे. तेव्हा लोणच्यासाठी लागणारं हे सगळं साहित्य आणि त्या प्रमाणामध्ये 3 ते 4 किलो कैरीचं लोणचं तयार होतं. तुम्हाला जर जास्त लोणचं करायचं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही हे सगळं प्रमाण वाढवायचं आहे, कमी करायचं असेल तर हे प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे. मी जी ही कैरी घेतली लोणच्याची, ही आमच्या शेतातली कैरी आहे, अगदी झाडावरून तोडून आणलेली कैरी. चला तर मग आता हे सगळं साहित्य तुम्ही बघितलं आहे. आता आपण प्रथम मोहरीची डाळ ही थोडीशी भाजून घेऊया आणि मीठ, म्हणजे त्याच्यातलं मॉइश्चर हे निघून जाईल, ओलसरपणा हा निघून जातो, भाजून घेऊया. डाळ 3 किलोला जर तुम्हाला खार जास्त हवा असेल तर 3 किलोला 300 ग्रॅम मोहरी डाळ मी वापरली आहे. मीठ ह्या वाटीने 1.5 माप मीठ मी घेतलं आहे. आता आपण खाली टाकून घेऊया. मीठ टाकून झाल्यानंतर हे आपण लाल तिखट घेतलं आहे 2 वाट्या. हे बाहेरचं पिकल मसाला, त्याच्यामध्ये थोडंसं मोहरी मिक्स आहे, ते 2 वाट्या मी घेतलं आहे. मिठावरती ते टाकून घ्यायचं आहे, पसरून घेऊया. तिखटावरती आपण हे भाजून घेतलेली मोहरीची डाळ टाकणार आहे. का तर तिखट जळत नाही म्हणून डाळ ही वर टाकायची आणि तिखट हे खाली टाकायचं आहे. आणि सगळ्यात खाली आपण मीठ टाकून घेतलं आहे. इथे अशी बडीशोप, ही आहे हळद, हिंग, लोणच्याला स्वाद अतिशय छान येतो, त्यामुळे हिंग ते मेथी दाणे. तेल अगदी कडक गरम करून घ्यायचं आहे. आणि आता हे गरम झालेलं तेल आपण हा जो काही मसाला घेतला आहे याच्यावरती कडक तेलच टाकायचं आहे. म्हणजे होतं काय की जो हा मसाला आहे आपण धणे, मिरे, बडीशोप, हिंग अगदी छान मस्त शेकून भाजून निघतं, छान वास येतो आणि नंतर त्याला हलवून घ्यायचं आहे. लवंग वर आली आहे. आता हे गरम गरम तेल आहे, हे आपण धणे एका बाजूला धणे केलेत त्याच्यावर ओतून घेऊया. बघा तडतड असा छान आवाज येतोय, याच्याने धणे एकदम छान तळून निघतात गरम तेलामध्ये, म्हणून अशा पद्धतीचं गरम गरम तेल टाकायचं आहे. आता मेथीवरती टाकूया. किती गरम तेल आहे लक्षात येतंय, त्यामुळे सगळा छान मसाला भाजला जातोय. ही आहे बडीशोप. हे असं गरम गरम तेल बडीशोपवर टाकून घेऊया. हे जे आपण जे सगळे पदार्थ घेतले आहेत, बडीशोप, लवंग, मिरे, एवढं कडकडीत तेल याच्यावर टाकायचं आहे. हे आहेत मिरे, छान शेकून तळून निघतात गरम तेलामध्ये आणि मसाला छान टिकून राहतो. मिऱ्यावर टाकले, परत थोडी बडीशोप आहे, पुन्हा हे धणे आहेत. बघा तडतड किती छान आवाज येतोय. हिंग, हा मस्त हिंगाचा वास येतोय. छान मसाला गरम तेलामध्ये तळला गेलाय. बघा अगदी छान मस्त तडतड तडतड असा आवाज आला पाहिजे. सगळे पदार्थ छान शेकून तळून निघालेले आहेत आणि मसाल्याचा वास पण अतिशय छान येतोय. ह्या पद्धतीमुळे लोणचं हे छान टिकून राहतं, कारण आपला सगळा मसाला भाजला गेला आहे गरम गरम ह्याच्यात. आता हे थोडंसं जे तेल आहे राहिलेलं हे नंतर आपण बरणीत वरून टाकून घेऊया, थंड होऊ देऊया हे तेल. कोणी कोणी या मोहरीची पावडर पण करून घेतात, मोहरी डाळची. मध्ये भिजल्यानंतर मुरल्यानंतर ती छान मऊ होते, त्यामुळे दळून घ्यायची काही गरज नाही. लोणचं टिकण्यासाठी तेलाची जास्त गरज असते. लोणच्यात जर तेल कमी झालं तर लोणच्याला बुरशी येते, त्यामुळे तेल हे लोणच्यात भरपूर प्रमाणात म्हणजे बरणीत भरल्यानंतर ते एक पेर जवळजवळ एवढं वर तेल हवं असतं, म्हणजे लोणच्याला बुरशी येत नाही आणि ते 2 वर्ष छान टिकून राहतं. 3 तास आपण हे 3 ते 4 तास हा मसाला गार व्हायला ठेवायचा आहे. अगदी पूर्ण गार करून घ्यायचा आहे.
आत्ता जरी तुम्हाला तेल जास्त वाटलं तरी कैरी टाकल्यानंतर कैरीच्या फोडी हे तेल जिरून घेतं, शोषून घेतं. एवढ्या तेलाची गरज तर लोणच्याला असतेच. 3 ते 4 किलो लोणच्यासाठी मी एक पिशवी तेलाची 1 किलो तेल वापरलेलं आहे. जर गूळ टाकायचा असेल तर मी तुम्हाला म्हटलं गरम तेलामध्ये तो गूळ टाकून वितळून घ्या म्हणून. जर तसं करायचं नसेल तर आपण हे जे गरम गरम तेल ह्या मसाला तयार करतो आणि हे तेल गरमच असतं, त्याच्यात गरम तेलामध्ये तो गूळ टाकून हलवून घेतला, मिक्स करून घेतला तरी हरकत नाही. परंतु तेल मात्र गरम पाहिजे आणि त्याच्यात तो गूळ मिक्स झाला पाहिजे, म्हणजे मग लोणच्याला फेस येत नाही आणि लोणचं बिघडत नाही, लोणच्याला बुरशी येत नाही. 3 किलो कैरी असेल तुमची तर 2 ते 3 वाटी गूळ घालायचा आहे. पारंपरिक पद्धतीने, गावरान पद्धतीने आणि 2 वर्ष टिकून राहण्यासाठी कोणकोणत्या टिप्स फॉलो करायच्या त्या पद्धतीचं लोणचं. गरम तेल इथं 2 परातीमध्ये मी हा लोणच्याचा खार तयार करून घेतला आहे. कारण माझे लोणचं 6 किलोचे आहे. खार हा 4 ते 5 तास गार झालेला आहे. तेल हे पूर्ण गार झालेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कैरीच्या फोडी टाकून घेणार आहोत. तेल पूर्ण गार झाल्यानंतरच त्यात आपण कैरीच्या फोडी मिक्स करून घ्यायच्या आहेत. या फोडींना हळद मीठ लावून त्यातलं पाणी काढून टाकून सुद्धा या कैरी लोणच्यासाठी वापरल्या जातात. परंतु अशा पद्धतीने सुद्धा हे लोणचं केलं तरी ते छान टिकून राहतं. या खारामध्ये आपण या सगळ्या फोडी मिक्स करून घेऊया. यामुळे फोडी कडक राहण्यासाठी या स्टेजला तुम्ही अर्धा वाटी साखर घालू शकता. लोणचं तयार करताना तिखट हे नवीनच वापरायचं. लोणच्याचा रंग हा लाल येतो. जुनं तिखट वापरल्यामुळे तिखटाचा रंग हा काळपट दिसतो. बाहेरून आणलेल्या लोणच्यापेक्षा घरी केलेलं लोणचं हे जास्त अधिक टेस्टी लागतं. मीठ, साखर आणि तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. अशाच पद्धतीने मी दरवर्षी लोणचं तयार करते आणि ते 2 वर्ष छान टिकून राहतं.
मगाशी आपण मसाला तयार केला, त्यात तेल भरपूर टाकलं होतं. आता तेल अगदी बरोबर झालेलं आहे. एवढ्याच प्रमाणात लोणच्यामध्ये तेल टाकण्याची गरज असते. हे तेल लोणच्यामध्ये हळूहळू मुरतं. आता हे लोणचं सगळं गार झालं आहे, तेल सगळं त्याच्यातलं गार झाल्यानंतर आपण कैऱ्या त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये कालवून घेतल्या आहेत. आता हे लोणचं आपण बरणीत भरून ठेवूया. अशा प्रकारे आपण हे लोणचं बरणीत भरून घेतलं आहे. आता वरून त्याला हवेशीर असा रुमाल झाकून ठेवायचा आहे. हळूहळू हे लोणच्याचं तेल वर येत जाईल. तेल जर कमी पडलं तर तेल गरम करून नंतर वरून गार झाल्यावर ह्याच्यावर ते टाकून घ्यायचं आहे. आणि एक पेर जवळजवळ असं तेल बरणीवर पाहिजे, लोणच्यावर पाहिजे. लोणच्याचा खार पण अगदी व्यवस्थित भरपूर तयार झाला आहे. 1 किलो कैरीला 100 ग्रॅम मोहरीची डाळ, 3 किलो कैरीला 300 ग्रॅम मोहरीची डाळ या प्रमाणात हे लोणचं तयार केलं आहे. अशा प्रकारे हळूहळू हे तेल वरती येत जाईल आणि लोणचं छान मुरतं. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लोणचं हे नेहमी काचेच्या बरणीतच भरायचं आहे किंवा अशा प्रकारच्या बरणीत भरायचं आहे. आता वरून छान रुमाल बांधून घ्यायचा आहे, म्हणजे लोणचं अगदी हवेशीर राहतं आणि टिकतं. अगदी आत्ता लगेचच हे लोणचं खायला घेतलं तरी त्याचा मसाला अगदी छान लागतो.